बीड शहरातील नगर रोड भागात असलेल्या दीप हिरो अर्थात हिरो मोटारसायकलच्या शोरूमला दुपारच्या सुमारास आग लागली. या शोरूमच्या पाठीमागे जे गाड्या ठेवण्यासाठीचं गोदाम आहे, त्या गोदामामध्ये शेकडो दुचाकी वाहनं ही ठेवण्यात आली होती आणि या गोदामाला आग लागल्यानंतर अवघ्या तासाभरात संपूर्ण गोडाऊन हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं आहे, बेचिराख झालेलं आहे. आपण हे दृश्य पाहतोय, त्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की आज रविवार असल्याने शोरूम बंद होतं, त्यामुळे या ठिकाणी कुणीही कर्मचारी किंवा या दीप शोरूमचे मालक किंवा मॅनेजर हे कुणीही हजर नव्हते. ही आग का लागली, त्या पाठीमागील काय कारणं आहेत, याचा शोध घेतला जातोय. मात्र मोठ्या प्रमाणात जवळपास 250 ते 300पेक्षा अधिक वाहनं ही या गोदामात ठेवण्यात आलेली होती. ग्राहकांनी बुकिंग केलेल्या गाड्या या ग्राहकांना देण्यापूर्वी कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर या गोदामामध्ये ठेवल्या जातात आणि त्यानंतर ग्राहकांना डिलिव्हरी दिली जाते. मात्र रविवारी दुपारच्या सुमारास अचानक या गोदामाला आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. शेकडो गाड्या जळून खाक झालेल्या आहेत. ही आग आटोक्यात आणण्यासाठी दीप शोरूमचे कर्मचारी हे आटोकाट प्रयत्न करत असल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये दिसेल. आगीचे मोठे लोळ ही या दृश्यांमध्ये दिसत आहेत. अक्षरशः या आगीमुळे शेकडो गाड्यांचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु सुदैवानं या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही, कारण आज रविवार असल्याने शोरूम आणि गोदाम हे दोन्ही देखील बंद होते. आग नेमकी कशामुळे लागली, शॉर्ट सर्किटमुळे लागली की हा घातपाताचा काही प्रकार झाला, याचा शोध घेतला जातो. एक मात्र नक्की की यामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं आहे.